तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत बाणकोट किल्लेवाडी या गावामध्ये आणि इथे आपली गावातली मुलं क्रिकेट खेळत आहेत. तर लाईव्ह क्रिकेट बघतोय आपण. हो, कॅच ड्रॉप केलेली आहे आणि हा बॅट्समन आहे आपला बेस्ट बॅट्समन
सोडला ये धाव ये धाव.
नाही भेटलं.
आर्यन कुळे.
बॅट उचलायला टाइम नाही. हलकी तरी आहे ती एवढी.
एक नंबर, फक्त शॉट शॉट जबरदस्त.
सोड ये धाव धाव धाव.
आणि क्रिकेट खेळतायत कुठे काय.
चल बचा.
त्यांच्यात फिल्डिंगला तरी आपल्या कोण आहे
अरे मिस मिस भाग. <laughs>
किती जा.
Cricket चालू आहे आपल्या गावाच्या बाहेरच, आपला किल्ला आहे समोर हिम्मतगड.
ए मी इथे जायचं.
हे किती रन पाहिजेत?
ये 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 अरे आगे बॉल. ये आदेश पुढे जाऊन दे टाकतो. पुढे जा पुढे जा पुढे जा पुढे जा टाक.
मस्त
धाव धाव ये धाव ये अरे धाव तीन येतात दुसरा धाव सुटला ये धाव तू.
पायावरच.
बारा चार
किती पाहिजेत?
किती पाहिजे?
झालं दुसरी मॅच.
दुसरी मॅच चालू पण लगेच.
चार चार.
बोल ना किल्ले मी था.
पहिली मॅच संपली कधी, चालू पण झाली लगेच.
अरे पुढे जाऊन दे.
ओ वाचला.
ए नो ए नो. मग अंपायर कशाला आहे?
अंपायर कशाला ताटायला
अंपायर ऊपर आला.
धावे दुसरं ये. नाही
नाही नाही कोणी एक बॉल वीस.
इथे गावाकडचे आमच्या इरमताई बघा काय करतात. ए बोक्या काय करते? इथे येतं फाय जी का?
दुसरा होता बॉल चालवायला.
हे अरे मारते.
अरे काय उचल नको बॅट, फक्त कट लागतात.
बॅट कशाला ताटायला लागली? Catch out.
Catch.
तुम्ही जाऊन या बाबांसोबत.
हो.